एकीकडे देशाचा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असतानाच माळशेजमध्ये आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून देशातील सर्वात मोठा तिरंगा फडकवण्याचं काम केलं जातं आहे. आपण बघतोय की ही 2000 फुटांची ही मोठी दरी आहे आणि या दरीमध्ये या दोन डोंगरांच्या मध्ये हा भव्य 1000 फुटांचा रुंद तिरंगा सध्या लावण्याचं काम केलं जात आहे. अतिशय जोखमीचं हे काम आहे आणि हा देशातला पहिलाच हा प्रोजेक्ट आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून 20 ते 25 जणांची टीम या प्रोजेक्टसाठी काम करत होती. काही वेळापूर्वी हा तिरंगा फडकवायला सुरुवात केली आहे. या तिरंग्याचं काम सुरू केलं आहे. तब्बल 2000 फुटांची ही दरी आहे आणि याच्यामध्ये 1 फुटांचा हा तिरंगा डौलानं आता फडकणार आहे. या तिरंगा फडकवायचं काम सुरू झालेलं आहे. थोड्याच वेळात हा मानाचा तिरंगा माळशेजच्या घाटमाथ्यावर फडकताना आपल्याला दिसेल. हे काम ज्यांच्याकडून केलं जात आहे ते काही सदस्य आपल्यासोबत आहेत. दादा, एकूण कसं हे जोखमीचं काम आहे, एकूण किती लोकांची टीम आणि कशा पद्धतीने हे काम तुम्ही पार पाडताय?
जवळजवळ 3 ते 4 दिवस या ठिकाणी जे इथं निरीक्षण केलं जातं आहे, परत कशा पद्धतीने त्या ठिकाणी रोप टाकता येईल वगैरे. तर खरं त्याच्यामध्ये दीपक विशे सर, सह्यागिरी ॲडव्हेंचर, त्याचबरोबर बामणे सर, असे अनेक, त्याचबरोबर आपला हा पण आहे प्रशांत दादा, असे बरेच जे गिर्यारोहक आहेत ह्या ठिकाणी निरीक्षण करून आणि व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी आपला तिरंगा फडकवता येईल. आणि त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी 1600 ते 1800 फूट हा व्हॅली क्रॉसिंग हा इव्हेंट ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
सर, समुद्र सपाटीपासून हे जे अंतर आहे हे साधारणतः किती उंचावर असणार आहे?
ही जवळजवळ अडीच हजारापर्यंत असू शकतं, 2,500 ते 3 हजारापर्यंत असू शकतं, त्याचा एक अंदाज.
जवळपास आपण पाहिलं तर देशातला हा पहिला प्रोजेक्ट आहे, देशातला पहिला एवढा मोठा हा तिरंगा आहे आणि तो फडकवण्याचं काम तुम्ही करताय, कसा अभिमान वाटतोय?
खूप मोठं वाटतंय, कारण अशी संधी सारखी सारखी काही आपल्या वाट्याला किंवा आपल्या आयुष्यात येत नाही आणि अशी संधी प्रशांत दादा आहे किंवा दीपक विशे बामणे सर यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांच्याबरोबर सपोर्ट टीम म्हणून आम्हाला काम करण्याचा एक वेगळा अभिमान आहे आणि निश्चितच देशासाठी काहीतरी छोटंसं काम करण्याची एक संधी लाभते, निश्चितच खूप अभिमान आहे मोठा.
प्रशांतजी, काय सांगाल की गेले अनेक दिवसांपासून तुमची जी संकल्पना होती, तुमचं जे स्वप्न होतं आणि आमदार साहेबांचं जे स्वप्न होतं ते आता कुठेतरी प्रत्यक्षात साकार होत आहे, कसं वाटतंय?
नक्कीच छान वाटतंय आणि हे जे सगळे एफर्ट्स आहेत आणि आत्ता तुम्ही पाहतायत की ऑलमोस्ट तिरंगा जो आहे तो व्हॅलीमध्ये फडकतोय आणि तो फडकताना त्याचं अप्रतिम दृश्य आपण स्वतः पाहतायत. तर एक फार मोठा अभिमान आहे हा झेंडा ज्यावेळेला फडकतो या व्हॅलीमध्ये, त्याचा मी एक साक्षीदार आहे, याचा फार मोठा मला अभिमान वाटतोय.
धन्यवाद. आपण बघतोय की माळशेजच्या घाटमाथ्यावर असलेल्या दोन डोंगरांच्या दरीमध्ये हा तिरंगा सध्या सोडण्याचं काम केलं जात आहे. थोड्याच वेळात हा तिरंगा या ठिकाणी मानानं डौलेल आणि हा भारतातील सर्वात मोठा तिरंगा असल्याचं सांगितलं जात आहे. कॅमेरामॅन योगेशसह किरण सासे, ABC news, Malshej.